लक्षण सर्वाती अति सज्ञान परी न करी प्रश्न समाधान अप्रमाणिक जाण सोय बोले. बघा परमार्थ याच्यामध्ये कसा आहे, काच खायचा हुडकत बसण्यात का प्लेन परमार्थ हा प्लेन करायचा. शंका कुशंका ठेवून जर एक तर विश्वास पाहिजे. बघा त्या भगवंतावर जर तुमचा विश्वास असेल तुमचा परमार्थ लवकर पूर्णत्वाकडे जातो. त्या भगवंतावर जर विश्वास नसेल तर तुमचा परमार्थ पूर्णत्वाकडे जाणार नाही. ही असेल का नसेल शंका कुशंका तुमचा परमार्थ पूर्ण जाऊ शकणार नाही. बघा तेवढा सगळा विश्वास तेवढा सगळा भार त्या भगवंतावर टाकायचा. आपण मोकळं, आपला थेट परमार्थ करायला काहीच अडचण नाही. वेदत्वाचे विहित जाणे ते लौकिक नाही मिरवणे. एक तर देहाभिमान नसावा, दुसरी गोष्ट लोकांना दावायसाठी परमार्थ तर करूनच. सकळी की मूर्खाची म्हणणे आयशी पशु लक्षणे सोयराये या लागी वेदा वाद संवाद न करी वाद अतिवाद येची अति अतिविशद सोय गोविंद सांगत. धरुणिया मीमास कमत कर्मकांडी शास्त्रात नानावाद कर्मार्थ न करी निश्चित निजबोधे. तार्किकाचे अतितर्क तर्क वितर्क कुतर्क परमार्थ कधीही तर्क बांधायचा नाही. असं असेल का, घडलं असेल का, नसेल का, काय तुला घेणं देणं नाही. भक्ती करायचे डोकं शांत ठेवून कोणताही विचार डोक्यात न ठेवता थेट भगवंताचे त्या भगवंताचं नामस्मरण करत राहायचं. कोण कुठं होता काय त्या ह्याच्यात मुळात जायची काय आपल्याला आवश्यकता नाही. बघा इतका सोपा आणि सरळ नामस्मरणाचा असताना हे एक वेदशास्त्र कशासाठी आहे? तुम्हाला पटवून देण्यासाठी, भगवंताचं अस्तित्व पटवून देण्यासाठी हे वेदशास्त्र आहे. मग इथं तर्क वितर्क जर तुम्ही करत बसला, हे असेल का नसेल का, मग ते घडू शकत नाही. हे ही वाद करिता देख निजात्म सुख जो जाणे.